आणि समोरच्याने काय दिलं? उजनीपासूनचा इतिहास माझ्याकडे आहे. आम्हाला पाणी दिलं, कुणाच्या बापाचं दिलं का? आणि उजनीचं पाणी आम्हाला आलं. जे कोणी असेल म्हणत असेल मी उजनीचं पाणी आणलं, काय त्याच्या बापाच्या घरनं आणलं का? शासनाचा पैसा होता. अरे पण ज्या उजनीच्या बाबतीत तुम्ही बोलता त्या उजनीच्या शंभर पट पैसा त्याच्यातल्या निघालेल्या खडीतन दगडाचा माझ्याकडे सगळ्या फायली तयार आहे. खेद आहे, ही चीड आहे. तीस वर्ष जो माणूस स्वतःची प्राध्यापकी कोल्हापूरची सोडून छपरामध्ये येऊन कुटुंबात घेऊन इथं राहतो, तीस वर्ष तुमची सेवा करतो, ना कुठलं त्यांना एक रुपयाचं शासनाचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं, ना कुणाची नोकरी लावती म्हणून दोन रुपये घेतले, ना कुणाच्या घरी जाऊन फुकटात एक ताट तो जेवला. असा स्वच्छ निर्मळ मनाचा माणूस तुमच्या जिल्ह्याला, तुमच्या तालुक्याला लाभला असताना त्याचं तुम्ही माथेर केलं. आणि समोरच्याने काय दिलं? उजनीपासूनचा इतिहास माझ्याकडे आहे. आम्हाला पाणी दिलं, कुणाच्या बापाचं दिलं का? आज पूल मी तुम्हाला दिला, माझ्या बापाचा दिला का? काहीच नाही. शासनाचा तुमचा पैसा आहे, सहीचा अधिकार वापरला, देऊन टाकला. आज गुंडेश्वराच्या मंदिराचं एवढं शिवाजीरावांनी केलं, काय शासनाचा पासून होता? सावंत कुटुंब स्वतःच्या पैशातनं करत आहे. आणि उजनीचं पाणी आम्हाला आलं. जे कोणी असेल म्हणत असेल मी उजनीचं पाणी आणलं, काय त्याच्या बापाच्या घरनं आणलं का? शासनाचा पैसा होता. अरे पण ज्या उजनीच्या बाबतीत तुम्ही बोलता त्या उजनीच्या शंभर पट पैसा त्याच्यातल्या निघालेल्या खडीतन दगडाचा माझ्याकडे सगळ्या फायली तयार आहे. कुठे गेला हा पैसा? संजय राव, मी तुमचं परत अभिनंदन करतो ह्या स्टेजवरती, कारण ज्या ताकदीनं तुम्ही तिथं जिथं सत्य त्या ठिकाणी तुम्ही उभा राहता. आला लक्षात? कशाला भीक घालत नाही तुम्ही, भीक घालत नाही कशाला? कोणी किती का मोठा असणार, काही देणं घेणं नाही आपल्याला. आपला आपल्या जे काही तत्व आहे त्या तत्वाला धरून लढाय म्हणून तुम्हाला सलाम आहे. त्या गोष्टीला तुम्ही वाकत नाही. जे तत्व आहे, बाजार समितीचे घोटाळे असतील, उजनीतना निघालेला, बोगद्यांना निघालेला दगडाचा खडीचं काय झालं संजय राव माहित आहे तुम्हाला? शेकडो कोटी गेले, कुठे गेले? आणि आपल्या तालुक्याच्या मड्यावर एक मी पाणी आणलं म्हणून ही भाबडी जनता इतके वर्ष मतदान कोणाला? घड्याळाला का पाणी आणलं? आणा पाणी, द्या मतदान त्याला, मग आमचं काही गरज नाही. आम्ही हुडकला आमचा जिल्हा, आम्ही केला आमचं राजकारण. पण तुमचा नेता तीस वर्ष ज्या पद्धतीनं कामकाज झालं, ज्या पद्धतीनं तुम्ही नेता देता, माझं राजकारणाचं आयुष्य किती? फाउंडेशन शिवाजीरावच आहे. आलं का लक्षात? त्यांना स्वतःला ज्यावेळेस मातीत पुरून घेतलं त्यावेळेस झाड म्हणून तानाजी सावंत उभा राहिला. लोकांना तानाजी सावंत दिसतो, वस्तुस्थिती तीच आहे.
ज्या ठिकाणी जो जिल्हा ओळखत नव्हता त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसला पडलेल्या खासदाराला, पडलेल्या आमदाराला खासदार करून जिवंत केलं आणि त्या संपूर्ण जिल्ह्यानं अठरा लाख मतदाने मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून एक लाख अठ्ठावीस हजार मतानं माझा खासदार निवडून दिला. ही वस्तुस्थिती आहे.